नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आज W3 या पॅकेजला आलेलो आहे, म्हणजे पुणे रिंग रोड याविषयीच आपण डिटेल सगळी माहिती देणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, W3 हे पॅकेजबद्दल आपण पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहोत. मग W3 package कुठून कसं गेलेलं आहे, कुठं संपतंय, मध्ये कुठली गावं येतात, त्याबद्दल आपण पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहोत मित्रांनो. हे बघा, हे RVR construction ह्या कंपनीला काम मिळालेलं आहे मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता, त्यांचे बॅरिगेट वगैरे पण लागलेले आहेत आणि बाजूला हे सगळे JCB, Poclain. रोडचं काम खूपच जोरात चालू आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण प्रत्येक पॅकेज टू पॅकेज माहिती देतोय. सर्व ठिकाणीच कामं एकदम फुल जोरात असे प्रगतीपथावर कामं चालू आहेत, खूप जोरात कामं चालू आहेत मित्रांनो. हे बघू शकता सगळीकडं, म्हणजे पिलर, अंडरपास जिथं असतील त्या ठिकाणी पण कामं एकदम जोरात असे चालू आहेत मित्रांनो. W3 package म्हणजे आता कुठल्या गावातून जात आहे हे तुम्हाला ते बद्दल माहिती सांगतो मित्रांनो. आपण लवासा रोड आहे, म्हणजे पिरंगुट लवासा रोड, त्यानंतर मोठा घाट लागतो. मोठा घाटच्या खाली बरोबर तिथं टनेल आहे, म्हणजे मोरेवाडी गाव आहे. मोरेवाडी गावपासून W3चं पॅकेज चालू होतं. मोरेवाडी आहे, जातेडे आहे, भरेकरवाडी आहे, पोटेवाडी आहे, अजून भगतवाडी, भगतवाडीनंतर बहुली आहे, गायकवाडवाडी आहे, अजून कातावाडी आहे, सांगरुण गाव आहे. सांगरुण गाव सोडल्यानंतर खडकवासलाच्या अलीकडे मांडवी गाव येतं. मांडवी गावातून मालखेड येतं, मालखेडनंतर मग वरदडे येतं गाव. वरदडे म्हणजे खडकवासला पानशेत रोड आणि त्यानंतर कोंडगाव आणि लास्ट थोपटेवाडी गाव येतं. म्हणजे पॅकेज 3 हे थोपटेवाडी गावात संपतं आणि थोपटेवाडी गावात नंतर मग पॅकेज 4चं W4चं चालू होतं. मित्रांनो, हे बघू शकता, हे W3चं इथं लेबर कॅम्पचं केवढं मोठं हे काम चालू आहे इथं. दोन्ही साईडला कामं चालू आहेत. हे बघा, हे लेबर कॅम्प आहे यांचा. जोरात असं दोन्ही साईडला कामं एकदम जोरात चालू आहे. आता आपण हे बहुली गावात चालवलं आहे. हे बघा, बहुली गावाच्या इथं किती किती जोरात काम चालू आहे, किती फास्ट. बघा, JCB वगैरे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती काम असं एकदम फास्ट चालू आहे. डंपर वगैरे सगळं लेवलिंगचं काम वगैरे सगळ्यात जोरात चालू आहे. मित्रांनो, मला बरंच आपल्या मित्रांनी कमेंटमध्ये केलं तर थोडं कॅमेरा किंवा ड्रोन व्ह्यू वगैरे, आपण ते पण काम करणार आहोत. थोडं पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला ते काम नाही करतायत. स्टार्टिंग आपली सुरुवात आहे फक्त ही. सुरुवातीला आपण असे जिथं बाबा लेवलचं काम चालू आपण असेच व्हिडिओ टाकणार आहोत. त्यानंतर आपण ज्यावेळेस पिलर वगैरे, अंडरपास वगैरे त्याची कामं चालू होते, त्यावेळेस आपण ड्रोनचं वगैरे पण व्हिडिओ टाकतो. हे बघू शकता, हे JCBचं वगैरे केवढं खोदकामचं काम चालू आहे बघा इथं.
आपण असं सांगरुण गाव आहे, त्या सांगरुण गावाच्या इथं आहे आपण आता. बघू शकता, सगळीकडं काम असं एकदम जोरात चालू आहे. भरपूर खूपच बहुली आणि सांगरुण म्हणजे ह्या पॅकेजला, W3 पॅकेजला काम खूपच जोरात आणि फास्ट चालू आहे. हे बघू शकता, एकदम जोरात काम चालू आहे. दोन्ही साईडला लेवलिंगचं वगैरे काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण W4चं पण लवकरच आपण व्हिडिओ लवकर घेऊन येत आहोत. मित्रांनो, इथं एक टनेलचं काम चालू होणार आहे. हे आपण मांडवी गावाच्या इथं आहे. आपण मांडवी गावाच्या इथंच इथं टनेल म्हणजे समोर खडकवासला डॅम आहे समोर. इथं टनेलचं काम चालू होणार आहे. म्हणजे समोरच एकदम महिला म्हणजे इथं घाट आहे छोटासा मांडवी गावाच्या इथं. आता इथं समोरच इथं ह्या खडकवासला धरण आहे समोर. हे आपलं खडकवासला धरण इथं समोरच इथं हा टनेलचं काम निघणार आहे. इथं समोर टनेल निघेल आणि टनेल झाल्यानंतर लगेच समोरच ब्रिज होणार आहे खडकवासला डॅमवरती. ब्रिज झाल्यानंतर हे डायरेक्ट आपलं वरदडे गाव आहे, म्हणजे मालखेड आणि वरदडे. वरदडे गाव म्हणजे आपलं जे खडकवासला पानशेत रोड आहे. हे बघा मित्रांनो, आपण खडकवासला पानशेत रोडला आलेलो आहे. इथं मोठा इंटरचेंज होणार आहे इथं. म्हणजे जे आता मला काही लोकांनी विचारलं की बाबा गावातल्या लोकांना याचा काय फायदा होणार आहे का, तर मित्रांनो ह्याचा फायदा खेडेगावातल्या लोकांना पण होणार आहे. म्हणजे तुम्हाला आपल्याला जर बाहेर सातारा जायचं असेल, नगर जायचं असेल, मुंबई जायचं असेल तर गरज नाही आपल्याला पुण्यामध्ये येऊन परत एक्सप्रेसवर लागायची. आपण डायरेक्ट असं ह्याला लागू शकतो, इथून इंटरचेंजलाच लागू शकतो आपण. आपण आता वरदडे गावाच्या हद्दीत आहोत. इथंही काम जोरात चालू आहे. हा रस्ता केलेला आहे समोर जाण्यासाठी. इथंही टनेलचं काम समोर इथंही टनेलचं काम होणार आहे. इथं समोर टनेलचं काम होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात टनेलचे कामं, कारण ह्या साईडला भरपूर टनेल आहेत आणि मी टनेल पण भरपूर बघितलेत. आता हा रस्ता सरळच ह्याला जातो W4 आणि W3, म्हणजे हा रस्ता W4ला पण जातो. इथं माझ्या पाठीमागं टनेलचं काम होणार आहे. मित्रांनो, आपण प्रत्यक्षात साईटवर गेल्यानंतर आहे ना, आपल्याला म्हणजे जाग्यावरती काय सिच्युएशन आहे, काय परिस्थिती आहे, म्हणजे कसा रोड झालेला आहे ते सगळं कळून येतं.
हे बघू शकता, कारण काही ठिकाणी रोडची पण आपण जाऊ पण शकत नाही अशा ठिकाणी पण काम चालू आहेत. खूपच जोरात अशी कामं चालू आहेत, बघू शकता तुम्ही, खूपच फास्ट अशी कामं चालू आहेत. मित्रांनो, आपण एक गुगल अर्थच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पूर्ण शेवटला व्हिडिओ येतो, त्याच्या माध्यमातून आपण कुठल्या गावातून जातोय, कसा जातोय, काय हे आपण दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की शेवट पहा मित्रांनो, खूप छान असा व्हिडिओ येतो, म्हणजे तुम्हाला समजून येईल कुठल्या गावातून जातोय, काय येते. हे बघा, आपण आता थोपटेवाडी गावाच्या जवळ आहोत, म्हणजे कोनगाव थोपटेवाडी गावाच्या जवळ आहेत, वरदडे गावाच्या पुढे आहेत. बघा, या टनेलच्या आपण पूर्ण जागेवर आपण गेलेलो आहे, पूर्ण साईटवरती. हे टनेलचे कामं बघा कसे किती जोरात चालू आहेत. हे बघा, सगळे फोडाफोडी वगैरे एकदम जोरात चालू आहेत, JCB Poclain वगैरे. आणि इथं समोर बघू शकता तुम्ही, इथं हे टनेलचं काम, ह्या टनेलचं पण काम एकदम जोरात चालू आहेत. सुरंग वगैरे सगळं असं प्रत्येक ठिकाणी चालू आहेत. किती उकराउकरी एकदम फोडाफोडी चालू आहेत, भरपूर ठिकाणी कामं आणि एकदम प्रगतीपथावर 24 तास कामं चालू आहेत. इथं समोर पण टनेलचे दोन दोन टनेलचे कामं चालू आहेत इथं सुद्धा. इथं समोर तुम्ही चिखल पाऊस असल्यामुळं मला त्या लोकेशनला जाता आलं नाही समोर. हे बघा, इथंही टनेलची कामं चालू आहेत समोरच. मित्रांनो, व्हिडिओ ज्या ठिकाणी आपल्याला शक्य आहे तिथं आपण जाऊन तुम्हाला जी कामं चालू आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो तुम्हाला. हे W3चं पॅकेज आहे, W3चं. W4 हे पॅकेज आपण लवकरच तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. नक्की पहा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे समोर बघा, टनेलचं किती काम जोरात चालू आहे. हे टनेल एकदम आत आत जाता नाही आलं आपल्याला, पण बाहेरूनच आपण व्हिडिओ काढलेला आहे हा सगळा, बघू शकता. टनेलची कामं पण हे W3 आणि W2मध्ये टनेल खूप आहेत, कारण मी बऱ्याच ठिकाणी पाहितलं टनेलची कामं. टनेल म्हणजे डोंगर जास्त असल्यामुळे टनेल भरपूर आहे त्यातमध्ये. पहा तुम्ही मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो व्हिडिओ आवडला तर.